नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, आज आहे वसुबारस आणि आज आपल्या दिवाळीचा, दीपावलीचा पहिला दिवा लागतो असं म्हणतात. तर म्हणतात म्हणजे या वेळेस आपण म्हणजे या दिवशी पहिला दिवा हा लावतोच. तर मग आज पहिल्या ह्या दिवशी ना शंकरपाळी, आपले बुंदीचे लाडू आणि चिवडा हे तीन पदार्थ एकत्र एकाच दिवशी केले. आणि बघा इथं चिवडा करायचा चालू आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला इथं मी पूर्ण मिक्स केलेलंच दाखवते. तर पुढे व्हिडिओमध्ये आहे मी याच्यामध्ये काय काय घेतलं आहे, काय काय टाकलं आहे, सगळं कसा केला आहे. तर कढीपत्ता जो आहे ना तो मी अगदी लास्ट म्हणजे पूर्ण चिवडा आपला सगळं एकत्र मिसळून झाल्यानंतर सगळ्यात लास्ट कढीपत्ता मी टाकते. पहिल्यांदा कढीपत्ता जर टाकला तर काय होतं, तो पूर्ण तुटून जातो आणि मग ते चिवड्यामध्ये बरोबर काही वाटत नाही. त्यामुळे मी सगळ्यात लास्ट कढीपत्ता हलक्या हाताने चिवडा चिवड्यात कढीपत्ता मिसळून घेते. तर इथं हे आपलं चिवडा करायचं झालं होतं. दोन किलोचा चिवडा इथं केलेला होता भाजक्या पोह्यांचा. तर शंकरपाळीसाठी बघा मी काय करते, एक कुठली पण वाटी घेते, त्याचं प्रमाण घेते. तर ती जी वाटी आहे ना त्यानं सगळं साहित्य मोजून घेते. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी होते. तर ही जी वाटी आहे ना ह्याच वाटीने एक वाटी साखर घेते, नंतर एक वाटी दूध आणि एक वाटी तूप. तर इथं बघा त्याच वाटीने एक वाटी साखर घेऊन मी ती मिक्सरला फिरवून पिठी साखर करून घेतली. त्याच्यानंतर इथं वेलची पूडसुद्धा घेतली. तर याच्यामध्ये मग मी दूध आणि तूप पण ॲड करते. तूप तर ना घट्ट नसावं, तर कारण आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे मोजून मोजताना मग घट्ट तूप असलं का जास्त येतं, हे सगळं प्रमाण चुकेल. म्हणून मग इथं मी थोडंसं गरम करून, जास्त गरम करायचं नाही, असं थोडंसं पातळ झालेलं वाटलं का मग ते काढून घ्यायचं. आणि ते मग हे आता हे तीन पदार्थ आहेत ना, म्हणजे साखर, तूप आणि दूध, तर ह्या ह्या तीन पदार्थामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा मी घालते. चवीपुरतं थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकते आणि वेलची पावडर टाकते. तर बघा मोजून इथं मी एक वाटीबरोबर तूप पण घेतलं. अगोदर पिठी साखर, दूध त्याच्यामध्ये सगळं आता हे चांगलं मिक्स करायचं. बघा चांगलं मिक्स केल्यानंतरच मग आपण इथं मैदा मिसळून घ्यायचा आहे. बघा तुम्ही तुम्हीसुद्धा तर या या पिठाची शंकरपाळी जी आहे ना अगदी बिस्किटासारखी मस्त खुसखुशीत होते, खूपच छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने करायचं. एक्स्ट्रा काहीच गरा वगैरे घालायची काहीच गरज नाही, गरम तेल करून घालायची सुद्धा गरज नाही आहे. हे खूप छान शंकरपाळी अगदी म्हणजे बाजारात जशी मिळते ना तशी होते. तर इथं वेलची पूड पण मी टाकली आणि थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं. अगदीच चवीपुरतं थोडंसं चिमूटभर टाकायचं, त्यामुळे गोड पदार्थाला छान अशी चव येते म्हणून.
तर या पिठापासून मी छान अशी शंकरपाळी इथं करून घेतलेली आहे. मस्त अशी शंकरपाळीसुद्धा झालेली होती. तर इथं बघा, हे आता मी मळून मळून पण दाखवते आता तुम्हाला, म्हणजे कसं किती घट्ट किती पातळ पीठ असावं ते पण तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये बसेल तेवढा मैदा घालते आणि घट्टसर असा गोळा करून घेते. जास्त पातळ करू नका, थोडंसं शंकरपाळीचं पीठ जे असतं ते घट्टच असावं. जास्त पातळ केलं का मग शंकरपाळी नीट होणार नाही, लेअर सुटणार नाहीत. तर ह्या शंकरपाळीला छान असे लेअर पण सुटतात. तर बसेल तेवढं पीठ याच्यामध्ये मी ॲड करते, एक्स्ट्रा पाणी वगैरे काही लागत नाही. आणि छान असं मळून घ्यायचं, जरा जास्त वेळ मळायचं म्हणजे आपल्याला शंकरपाळी करताना अडचण येत नाही. तर छान असा घट्टसर गोळा इथं करून मी झाकून ठेवलेला आहे आणि त्याच पिठापासून इथं मी शंकरपाळी केलेली आहे. मस्त अशी लेअरवाली शंकरपाळी तयार होते. तर खूप छान हाताने सुद्धा बघा तुटते, इतकी छान खुसखुशीत होते. खायला तर मस्त अशी लागते, एकदम बिस्किटासारखी लागते. तर भरपूर झालेली आहे तेवढ्या पिठाची शंकरपाळी. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा बघा या पद्धतीने शंकरपाळी करायची. तर तुम्हाला याच्यामध्ये लेअरसुद्धा दाखवते. तर मला चकलीची सुद्धा भाजणी तयार करून आजच ठेवायची होती, कारण ती दळायला द्यायची होती. तर इथं मग मी काय केलं, इथं एक किलो तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून धुवून आणि फॅनखाली सुकवून, बाहेर उन्हामध्ये नाहीत हे तांदूळ वाळवले, फॅन पुढे वाळवलेले आहेत, तर ते घेतलेलं आहे. एक किलो तांदूळ आहे ते. आणि हे अर्धा किलोला थोडीशी कमी हरभरा डाळ आहे, तर हे भाजणीसाठी घेतलेलं आहे. आणि हे मूग आणि उडदाची डाळ आहे, ती पण स्वच्छ नीट करून धुवून फॅन पुढे सुकवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा साबुदाणा घेतलेला आहे आणि थोडंसं पोहे घेतलेले आहे. तर हे सगळं भाजणीसाठी मी पहिल्यांदा भाजून घेणार आहे. तर सेपरेट भाजणार आहे, म्हणजे काय, तांदूळ भाजणार, त्याच्यानंतर हरभरा डाळ भाजणार, त्याच्यानंतर मूग आणि उडीदाची डाळ एकत्रच भाजणार आणि पोहे आणि साबुदाणा ते काय भाजायचं नाही. तर हे एवढं तेवढं डाळी आणि तांदूळ भाजून घ्यायचं. तर आज संध्याकाळी दिवे लावायचे म्हटल्यानंतर इथं मी पणत्यासुद्धा सगळ्या स्वच्छ धुवून उन्हाला वाळवायला ठेवलेले आहेत. छान अशी बघा, आरूने जी डिझाईनवाली पणती तीच कॅमेऱ्यासमोर धरली. तर मस्त अशा पणत्यासुद्धा आता इथं धुवून ठेवल्या. तर तांदूळ भाजून झाले. तांदूळ भाजून झाल्यानंतर लगेच हरभरा डाळ भाजून घेते आणि बाकीच्या राहिलेल्या डाळीसुद्धा भाजून घेते. आणि जे भाजायचं नाही म्हणजे पोहे आणि साबुदाणा ते मी आयासं पाटीत टाकलं. आणि हे भाजणीचं सुद्धा मला दळायला द्यायचं आहे, थंड होऊ देते आणि नंतर दळायला देते. तर याची मी चकली करणार आहे. तर इथं आता मी पहिल्यांदा चिवडा करून घेते. तर चिवड्याचं सगळं साहित्य मी क घेतलेलं आहे. तर इथं लसूण घेतलेला आहे, थोडासा मला चेचायचा आहे. तर इथं मक्याचे पोहे आहेत, तांबडं तिखट, हळद, रामबंधू चिवडा मसाला घेतला आहे, कढीपत्ता, शेंगदाणे, डाळ, खोबरं. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना मी लाल तिखट, धने, जिरे आणि साखर हे याचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. चिवड्यामध्ये ते टाकल्यावर खूप छान टेस्ट येते चिवड्याला, अगदी तिखट गोड अशी चव येते. तर पहिल्यांदा इथं मी चिवडा करून घेते. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला चिवडा केलेला दाखवला बघा मी. तर अगोदर ही सगळं मी करून घेतलेलं आणि नंतर मग छान असं खाली तिथं बसून मी मोठ्या पातेलं होतं त्यामुळं खाली बसून छान असं हलवून घेतलेलं. तर चिवडा एक नंबर झालेला आहे बघा. साहित्य पण असं भरपूर चिवड्याला जेवढं लागेल तेवढं मी घेतलेलं आहे. तर दोन किलो पोहे होते म्हणून मी पाऊण किलो शेंगदाणे घेतले. तर असं म्हणजे जेवढं लागेल तेवढं पाव किलो डाळ घेतले. तर लसूण बघा, लसणाला खूप वेळ लागला तळायला. मध्य म्हणजे लहान गॅसवरती मी तळून घेतलं. तर मोठ्या गॅसवरती काय नाही, पण ते करपतात, मग सगळ्या चिवड्याला करपा वास लागतो. तर इथं कढीपत्ता तळून घेतलेला एका पातल्यात बाजूला काढून ठेवलेला आहे. कढीपत्ता सगळ्यात लास्ट मी ॲड करते, माही तुम्हाला पुढं म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं. तर छान असा चिवड्याला रंगसुद्धा आलेला आहे बघा. तर आता इथं लाडूची तयारी चालू आहे, बुंदीच्या लाडूची. तर त्यासाठी इथं पीठ कालवून घेते अगोदर. तर पीठ छान असं बघा इथंपर्यंत पातळ मी करून घेतलेलं आहे, म्हणजे झाऱ्यातून थोडंसं टॅप केलं की खाली पडेल अशा अंदाजाने मी इथं पीठ करून घेतलेलं आहे. तर दोन किलोचं हे पीठ आहे, दोन किलोचं लाडू करायचे आहेत, कारण आम्हा दोघींचे जावा जावांचे लाडू आहेत. तर जावेला एक किलोचे आणि मला एक किलोचे असं करायचे आहे. तर बाहेर चुलीवरती हे आम्ही घाट घातलेला आहे. तर सगळी तयार झाले, तेल वगैरे तापलेलं आहे आणि हा झाऱ्या या झाऱ्याने लाडू करणार आहोत. तर बघा इथं हे लाडू आम्ही सगळे करून बांधायला घेतलेले आहोत. तर आम्ही दोघी जावा जावा लाडू बांधत आहोत. तर मस्त लाडू बांधायला काहीसुद्धा जाचलं नाही, एकदम छान अलगद लाडू बांधून झाले. पूर्ण लाडू म्हणजे संपेपर्यंत अजिबात जाचलं नाही, लगेच लाडू तयार होत होते. पाक एकदम परफेक्ट झालेला होता आणि काही उरलासुद्धा नव्हता, एक वाटीसुद्धा पाक उरला नव्हता. आणि लाडूची टेस्टसुद्धा खूप छान झालेली होती. तर इथं लाडू बांधायचं चालू आहे आम्हा दोघींचं.
आणि लाडू झाल्यानंतर आम्हाला ए एवढ्या सगळ्या कामालाच दिवस गेला. दिवसभर आम्ही आज यातच होतो. आणि नंतर मग संध्याकाळी अजून दिवे वगैरे पण लावायचे होते, कारण आज वसुबारस आहे आणि एकादस पण आहे. पण आता काय आपण आज दिवे लावायचेच. तर इथं हे बघा लाडू छान असं जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही असे बांधलेले आहेत मीडियम साईजचे. तर ते सगळं आवरून झाल्यानंतर आता इथं मी दिवे लावायला घेतलेले आहेत. तर दिवस मावळलेला पूर्ण, त्यामुळे इथं बघा अंधार दिसत असेल. तर पहिल्या दिवशी मी पाच पंत्या लावते, दुसऱ्या दिवशी सात लावते, असं मी दोन दोन पंत्या रोज वाढवत जाते. तर आज पहिला दिवस आहे म्हणून पाच पंत्या लावणार आहे आणि उद्या सात लावायचे, असं वाढवत जाते. आणि दीप दिवाळीचा जो पाडवा असतो ना त्या दिवशी खूप साऱ्या पंत्या लावते. तर आता सगळे दिवे लावून बाहेर तुळशीत म्हणजे दा उंबऱ्यात बाहेर खिडकीवरती ते ठेवून देते. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये.